तीन दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर पंचवटीतील जबरी चोरीतील पाहिजे आरोपी ताब्यात. गुन्हे शाखा अंबड युनिटचे उल्लेखनीय कामगिरी. पिंपळगाव बसवंत येथील व्यापारी प्रवीणभाई माणिकलाल दवे यांनी पंचवटी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. ते व्यापाऱ्यांना पैसे देण्यासाठी पाच लाख रुपये रोख रक्कम घेऊन नाशिककडे येत असताना आडगाव नाका परिसरात बसमधून उतरून रिक्षाने पंचवटीकडे जात असताना रिक्षात बसलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांच्यावर हल्ला केला. एका आरोपीने त्यांचे हात पकडले तर दुसऱ्याने धारदार शस्त्राने धमकावत मारहाण केली व पैशांची बॅग हिसकावून त्यांना चालत्या रिक्षातून खाली ढकलून फरार झाले. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पवन नाना नेमणार वय सव्वीस, राहणार पिंपळगाव बसवंत हा आरोपी फरार झाला होता. गुन्हे शाखा अंबड युनिटचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा माग काढत तो पनवेल, कल्याण, भिवंडी व चाळीसगाव परिसरात पळत असल्याचे निष्पन्न केले. अखेर नांदगाव बसस्टँड येथे सापळा रचून संशयित आरोपीस ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेतलेल्या आरोपीस पुढील तपासासाठी पंचवटी पोलीस ठाण्याच्या तपास अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त किरणकुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा अंबड युनिटने यशस्वीरित्या पार पाडली असून या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.